विधान परिषद कोकण पदवीधर निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत महाविकास इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ कल्याण तालुक्यातील महाविकास आघाडीतील महत्त्वाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची समन्वयाची बैठक आज बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता अन्नपूर्णा हॉटेल गोवेली येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या सभेची सुरुवात झाली. यावेळी शिवसेना पक्षाचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, शिवसेना तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष बळीराम लोणे, संपर्क प्रमुख शिवसेना कल्याण तालुका रमेश बांगर, युवासेना कल्याण तालुका अधिकारी प्रवीण भोईर, उपजिल्हा प्रमुख युवासेना ठाणे ग्रामीण नितीन सुरोशी, तसेच यावेळी अनिल चौधरी, आनंद झुगरे, गोरक्षनाथ बांधणे, नामदेव बुटेरे, प्रसाद पाटोळे, सुरेश सुरोशी, भगवान जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक हरिभाऊ शेलार, ज्येष्ठ शिवसैनिक राम अहिरेकर, प्राध्यापक शैलेश अधिकारी, काँग्रेसचे कल्याण तालुका उपाध्यक्ष अशोक अहिरेकर, पुंडलिक गायकर, बाळाराम रोहणे, काशीनाथ चोरगे, गुरुनाथ केने, जगदीश धुमाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुरबाड विधानसभा प्रसिद्धी प्रमुख भरत दळवी, सुनील शिर्के, कैलास मिरकुटे, प्रभाकर मिरकुटे आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कल्याण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे तसेच शैलेश अधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की रमेश कीर यांचा विजय हा पक्का आहे आणि कल्याण तालुक्यातून पदवीधरांचे जास्तीत जास्त मतदान त्यांना कसे होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सव्वीस जूनला आणि एक जुलैला महाविकास आघाडीचा गुलाल उधळेल अशाही भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या यावेळी शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आम्ही आमच्या कल्याण ग्रामीणमध्ये आमचे उमेदवार रमेश कीर साहेब यांच्या प्रचारासाठी एक बैठक आयोजित केली होती. आमच्या या संपूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये म्हारळ, वरप, कांबा ते मामनोलीपर्यंत आणि इकडून टिटवाला, खडवली, गोडसई, मानिवली तसेच वेले, काकडवाडा, पलसोली ह्या संपूर्ण आमच्या परिसरामध्ये जवळजवळ अडीच हजार मत पदवीधर मतदान आहे. आणि या आमच्या पाच जिल्हा परिषद गटामध्ये खुनी सोडून म्हारळपासून कमीत कमी अडीच हजार मतदान नोंदणी आहे. आणि या अडीच हजार मतदान नोंदणीपैकी आम्हाला जवळजवळ दोन हजार मतं आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून रमेश कीर साहेब यांना देणार आहोत.
नियोजन कसं सुरू आहे?
नियोजन आमचं गाव पातळीपासून चालू आहे. आमचे तिन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट, तर प्रत्येक गावाला आणि जसं आम्ही लोकसभेला बूथ वाईज केलं होतं त्याप्रमाणे आम्ही गाव पातळीवर जी आमची नोंदणी आहे आणि जी काही आमच्याकडे काही नोंदणी नसेलसुद्धा त्याही मतदारसुद्धा आम्ही विचारात घेतलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही प्रत्येक आमचे कार्यकर्ते आहेत ते पंचवीस मतदारामागे एक एक कार्यकर्ता आणि त्याला मदत करा करण्यासाठी अजून चार कार्यकर्ते असे प्रत्येक पंचवीस कार्यकर्त्यांमागे पाच कार्यकर्त्यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. शंभर टक्के कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये या वेळेला निश्चितपणे बदल घडून येईल, कारण आता महाविकास आघाडीला जे लोकसभेमध्ये यश मिळालेले आहेत ते आणि आमच्या महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत ते जोमाने कामाला लागलेले आहेत. म्हणजे येथे आम्ही कोणताही मतदार जो आहे त्याला आम्ही म्हणजे त्यांच्याकडे आम्ही अप्रोच करत आहोत, जेणेकरून महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतदान मिळेल आणि आमचे उमेदवार रमेश कीर साहेब हे विजयी होतील. म्हणून आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की कोकणातील ही पदवीधर मतदारसंघाची हे उमेदवारी आहे त्याच्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीला यश मिळेल, आमचा उमेदवार विजयी होईल.
पदवीधर मतदारांना काय आवाहन कराल?
पदवीधर मतदारांना एवढेच सांगू इच्छितो की गेली बारा वर्ष तुम्ही बघितलं, जे आपले प्रचलित उमेदवार म्हणजे आमदार होते त्यांनी आपल्या या कोकणामध्ये काय परिस्थिती करून ठेवली आणि किती पदवीधरांचे प्रश्न त्यांनी सोडवले याकडे या मतदारांनी पहिले लक्ष दिलं पाहिजे.
निरंजन.
आणि आपल्यासाठी किती भांडले, ठीक आहे, समस्या मांडणे महत्त्वाचं आहे, समस्येचं उत्तर मिळेल असं नाही, परंतु निरंजन डावखरे साहेब आपल्यासाठी किती भांडले, आपल्यासाठी त्यांनी किती सुविधा उपलब्ध करून दिला याचा मतदारांनी विचार करावा आणि त्या अनुषंगाने त्यांनी आज महाविकास आघाडीचे उमेदवार उमेदवार रमेश कीर साहेब आहेत त्यांना शंभर टक्के विजयी घोषित करावे.
कोकण पदवीधर हा जो मतदारसंघ आहे, या कोकण पदवीधर मतदारसंघात गेल्या दहा पंधरा वर्षापासून इथल्या तरुणांसाठी, इथल्या युवकांसाठी जे कार्य व्हायला हवं होतं तशा प्रकारचं कार्य मागे झालेलं नाही. इथल्या तरुणांच्या ज्या समस्या आहेत ह्या तरुणांच्या समस्या कायम राहिलेल्या आहेत. बेकारीच्या समस्या, त्याच्याबरोबर त्यांचा उद्योग व्यवसाय असेल, शिक्षणाबाबतीतला अनेक प्रश्न असतील, या बाबतीत कुठल्या प्रकारची वाचा फोडलेली नाही. जिल्हावाईज एम पी एस सीसारखं, यू पी एस सीसारखं केंद्र सुरू झालेलं नाही. विद्यार्थ्यांना कोकणामध्ये जे मार्गदर्शन स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मिळायला हवं होतं अशा प्रकारचं मार्गदर्शनाचं कुठल्या प्रकारचे मिळावे, रोजगार मेळावे उभे राहिलेले नाहीत. मला असं वाटतं की रमेश कीर साहेबांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट तरुणांना सक्षम करण्याकडे आहे.
आणि या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे असणारे जे उमेदवार आहेत रमेश कीर साहेब यांना आम्ही कल्याण ग्रामीण या भागातून जास्तीत जास्त लीड करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. बेकारीच्या समस्या, तरुणांच्या रोजगाराच्या समस्या, त्याच्यावर असणाऱ्या त्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्ये असणारं मार्गदर्शन, पेन्शनचा असणारा जो का प्रश्न आहे, शिक्षकांचे इथे असणारे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न जे काय आहेत या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मला असं वाटतं की रमेश कीर साहेब हे अत्यंत योग्य असे प्रकारचे उमेदवार आहेत आणि त्यांना निश्चित स्वरूपामध्ये यश मिळेल हे मी आपल्याला या माध्यमातून सांगतो.
जुनी पेन्शन योजना हा विषय ऐरणीवर आहे आणि तो धरून पदवीधर मतदार म्हणतात का आम्ही रमेश कीर यांना यावेळेला पाठिंबा देणार.
निश्चित स्वरूपामध्ये आज आपण पाहतो की जे पदवीधर आहेत किंवा ज्यांचे पेन्शन बंद झालेली आहे या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाकडे कुठल्या प्रकारच्या आत्ताच्या असणाऱ्या शासना प्रकारची योजना नाही. ही योजना राबवायची जर असेल आपल्याला पेन्शनची तर मला असं वाटतं की रमेश कीर साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न आपल्याला विधानसभेमध्ये मांडता येईल आणि रमेश कीर साहेब यांना नक्कीच ही असणारी पेन्शनची योजना ही लागू करतील हे मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. कारण रमेश कीर साहेबांचं जे काही विजन आहे ते इथल्या असणाऱ्या बेकारीबरोबर अनेक जे काही प्रश्न आहेत तरुणांचे ते सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
सव्वीस जूनला मतदान आहे, एक जुलैला निकाल आहे, काय असेल वातावरण?
निश्चित स्वरूपामध्ये रमेश कीर साहेब हे प्रचंड बहुमताने विजयी होतील याची मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो.
Bureau reporter Bharat Dalvi, K T V News, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.